दुपार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर व्हिडिओची सुरुवात केली आहे, आता बारा वाजून गेलेत. आता चालले आम्ही वडपून जायला आणि आपला वड तर जागच आहे, आपल्या दाराजवळच समोरच आहे, आपल्या बैल धावतो तिथं. तर आता जाऊया आपण वरपून जायला. आणि भरल्यात आम्ही ताटा वगैरे भरल्यात. इकडं आले आमची सासूबाई बोलवायला, तर चला जाऊया. सासूबाईची कधीपासून तयारी झाली, फुल तयारी केली, त्यावेळी गजरं वगैरे बांधल्यात. आम्ही काही गजरं वगैरे बांधले नाही. आणि इकडं तयारी झाली, ते आल्यात माझ्या सासूबाई बारक्या. चला जाऊ, चला बघतात. आईची पण तयारी झाली आहे, पाहुणे आले जरा चहा वगैरे दिला त्यांना राधिकानेच. आणि इकडं ताटं वगैरे झाल्यात आमची सजून भरून. चला ताटं वगैरे भरल्या आणि सगळी पाला वगैरे सगळा आणून ठेवले अगोदरच सगळा सामान. तर चला आता जाऊया आपण वरपून जायला. चला आता जाऊया वरपून जायला. आणि कॅमेरामॅन आहेत आमचे, आहो मिस्टर आमचे. तर चला जाऊया आपण. कॅमेरामॅन आता मोनाला कॅमेरामॅन बनवू आपण. मोनी आहे आपले कॅमेरामॅन. आता इथं सगळे बसले तिथं पुंजासाठी. सगळ्यांचं चालू आहे, आता आपण पण करूया. इकडे मोनीला ठेवू आपण कॅमेरामॅन. आणि कार्तिक रा राधिका नाही वेदिका आहेच आणि पंकुडी आहे. चला त्या सासूबाईचा दाखव, त्या सासूबाईचा दाखव, त्या सासूबाईचा, या सुनबाईचा दाखव, या सासूबाईचा दाखव.
अजून आल्या, अजून आल्या.
सासूबाई पाया पडते हा तुमच्या. अंदाज बनवतो आपण.
चेरी पाहिजे त्याला. वंश तुला पाहिजे ते?
नाही.
म्हणजे नासका निघले बोलताना चांगला. इकडे बघा आता बघू, नवरा एकदम भारी आहे माझा, त्याच्याबद्दल काय नाही.
अरे
इकडे बघा ओनली वन पीस. अश्विनी तिकडे कोपऱ्यालाच मग दिसे ना अश्विनी.
सगळ्यांना टिकलीच नका लावू आमचे, मग आम्ही लावू शकते ना.
योग्य इथे.
कार्तिक.
हा जाग्यावली आलाच ना, जा चौघींच झाला एकदम.
रांचे.
लय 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 बस.
हे आमचे तशी वड पूजून झाली आहे पूजा वगैरे सगळी. वड पूजा करून वड पूजा झाली आणि चला आता जाऊया आपण घरी.
काहीतरी खायला आले.
सर्वजणी गेल्या, आता मुलांची काय मस्ती चालू आहे, काय करताना काय नाही. तर चला जाऊया आता. कामिनी सर्वात लेट लेट कनेक्शन सर्व कामिनीचं आहे. तर आता कामिनी झाली तिकडं, आम्ही चाल आम्ही इथंच केली पूजा. हाय बोला.
हाय.
ही मंडळी पण चालली बाबूला घेऊन, आपला तर जवळच आहे आणि कामिनीसा तिकडं जातील.
आपण उकडल्यात वलकुंद्या, तर वलकुंद्या खाऊ. आणि स्किन एकदम डल्टी झाली माझी लगेच. तर वलकुंद्या खाऊ आता आपण आणि थोडासा चहा वगैरे पण पिऊ. उद्या ना सुटेल, आज काही उपवास आम्ही सोडणार नाही, डायरेक्ट उद्या दुपारी. आणि आता एक वाजून गेलं आहे. रियांश काय चालू आहे? छत्री घेतली आहे मामाने आणलेली. रियांश कशाला कांदा ओढतं? तिकडे राधिका झोपली. आणि तर इकडे टाकल्यान शेवला उकळत. लाईट गेलती ना मगाशी, तर काय हे याला काय झाला? हां आला आला. इकडं इथं सगळे वलकुंद्या खाल्ल्या.
खाल्ल्या.
आता आमरोहनची आई पण आलती वलकुंद्या खायसाठी खास. ते काम करासाठी नाही, नुसती खायसाठी येतं. हे बा सगळ्या खाल्ल्या यावी, सगळ्या संप संपल्या. इकडं अश्विनी पण आलती. सगळी मंडळी चालली आता. तर राज पण चालला. आमच्या पण व आमच्या पण वलकुंद्या दाखवते तुम्हाला. आणि त्यावी खाल्ल्या, त्या पाहुणे आणलेल्या करवल्याशी आणल्या त्या भाऊही त्या खाल्ल्या त्यावी. आणि आता आमच्या दाखवते तुम्हाला किती उकडल्यात त्या. मी रात्रीच उकडत ठेवल्या त्या, त्या आता झाल्यात. आणि दोन वेळा बनवल्या, दोन्ही वेळा मस्तपैकी गोड झाल्या. नाही तर एवढ्या करू होतात ना आमच्या, त्याच्यामुळे आम्ही काही बनवतच नाही. पण या वेळेला ना आमच्या मस्तपैकी गोड झाल्या. तर भरपूर बनवल्या आम्ही आणि खाल्ल्या पण त्यावेळी. आता या पण खायचे. तर उकडून पण डबल उकडल्या मी त्यांना. आता थोडासा मीठ टाकून रात्री तर तीन चार पा तीन पाणी बदली गेली आणि राधिकाने सगळं चहा उतवला, चहा ठेवले इकडं त्यांना. आणि इकडं किचन भरपूर पसारा पडले ना. शेवला पण आपली उकडतात उकडताना शेवला शेवला ना उकडू दे. प्रियांश आले आता मला पप्पी द्यायला. प्रियांश पप्पी दे मला. प्रियांश पा दे. हां, thank you thank you thank you. काय काय मांजरीला परत पप्पी घ्यायची पिऊला. हा आता मी त्याच्या पण घेतली. प्रियांश ना असंच करतो, त्याला मजा आली का काय करेल ना. आणि कार्तिकी तर आज दुसरा दिवस होता शाळेचा, तळोजाला शाळेला गेलती ती शाळेत आणि क्लासला पण गेलती ती, आले मगाशी. आणि आता मस्तपैकी टी व्ही बघते, आता तिला टी व्ही शिवाय राहत नाही. आणि आपला पक्ष घाटावर गेले, मंडळी आले वलकुंड्या खायसाठी. तुम्हाला पण दाखवते, चला बघूया बाबांच्या रूममध्ये. तर इकडे मंडळी बसले सगळी.
पूजाच्या वलकुंडे आंबट झाले.
आंबट झाल्या माझ्या,
मग
काय बोलावा,
मग आता काय बोलायचं तर असं बोलायचं.
असं नका बोलू, चांगली काहीतरी खोटी खोटी तारीफ करा.
मग आंबट शेंगला करून शेंगले आम्ही, आंबट शेंगला ना ग वलकुंड्या गावा की आंबट
मी अंगल्या गोड झाल्या ना, तुम्ही अंगल्या को करू झाल्या.
नाही, आंबट शेंगता आम्ही.
आंबट आंबट सगळी बसल्यान वलकुंद्या खातान मस्तपैकी.
आंबट बसलं तर असेल ना माझं.
उपवास आहे आज त्यांचा. ना प्रियांश काय सांगतो काय माहिती मला, त्याला काय पाहिजे तर काय पाहिजे. इथं काय आहेच ना बाबू, इथं देव खाऊ.
संध्याकाळचे वाजलेले साडेसहा आणि अजून उजेर एवढं आहे ना, कोणाला वाटेल पाच वाजले. तर मुलाही आज एवढी घाण केले ना घरात, लादी वगैरे ना नुसते चिवट केले. आणि प्रियांश बघा अजून बडबड चालू आहे इकडं बा. प्रियांश तर काय इकडे लादी पण पुसायला घेतली, डबल लादी पुसते आता. एक वेळ सकाळी पुसलेली आणि तिकडे पाणी पण लावले मी. आणि गरम तर एवढी होतं ना, बाहेरून कपडे काढायचे आहेत अजून. इकडे पण बघा लादी पुसायला पाणी लावले आणि मशीनमध्ये कपडे पण टाकले धुवायला. प्रियांशी काही बडबड चालू आहे, अजून भाकरी टाकायची आहेत. आणि आता आज आम्ही उपवास न सोडणार, उपवास आमचा उद्या सो सोडू, उद्याच दुपारचे. आणि याचा काय नुसतं चिकटतं माझ्या अंगाला, त्याला मोबाईल बहुतेक पाहिजे. तर आता आते गेल्या शेतावर आणि बाबा पण गेल्या, आई पण गेले. आई लवकरच गेल्या, आईला बाबाचा पाच वाजता पाच साडेचारलाच गेलती आणि ते आता गेल्यात. तर भात टाकायला घेतले तिकडं शेतावरती. तर भात टाकून झा ते बाबा पण गेले आणि आई पण गेले. पेरणी काय केली नव्हती आम्ही ना, तर पेरायला गेल्या तिकडच्या शेतावर, इकडच्या शेतांवरती लेक. तर आता बैलांना पण खायला टाकला आणि सर्जा पण मस्तपैकी बसले, आराम के साथ बसले तो. आणि इकडशी होते होते काय सैतान, नावा नावच काही समजत नाही त्यांची. याला पण ला ह्यो पण असंच करायला लागला आता डस्टरसारखा. आणि इकडे डस्टर आहे, डस्टर ए डस्टर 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 तर काय डस्टर डस्टर पण आपला मस्तपैकी खायला खाल्ले ना बसले आपला उभा राहिले आराम के साथ. तिकडे आपली चिमण आहे, चिमण तर वाट बघतच असते खायची. तर त्यांना बस उभं राहू दे, त्या सर्जेला बसू दे, आपण आपली कामं आवरूया. आणि डस्टर करू, डस्टरचा काय चोलना चालूच असतो. डस्टर डस्टर पक्षात आहे, या पक्षाला तर नेले तिकडे घाटावरतीच आहे. पक्षाने सकाळी गट पास केलताना सेमीला मार खाल्ला. तर आता पक्ष वगैरे या डस्टर आहेत, भुत्या पण आहे चरतान ती. आणि इकडे शेवला वालत टाकल्यान, ती जागाच आपली वाल्यात, त्यांना पण आता घरात नेऊ. मस्तपैकी सुकल्यान ते, ऊन भरपूर होता ना तिकडे बघा. मस्त आईने पांकोट टाकले आणि टाकल्यात तरी तशी वालतान. आणि माशा पण एवढे फिरताना सगळं आता काढून टाकायला लागतील त्यांना. नंतर काय आपण गरम पाण्याने धुवूच त्यांना बनवताना. अजून दोन तीन ऊन द्यायला लागतील त्यांना. आणि उलपात आहे, लोती आहे, लोती उलपात नाही लोती आहे. लोतीना पण मस्त दोन उन्हान देऊ आणि यांना चार पाच ऊन द्यायला लागतील. सर्वांना आता भरून झालं. हे बाई असं चिपकल्यांना यांना चार पाच ऊन तर द्यायला लागतील, तेव्हाच ते सुकतील, नाहीतर ते एकदम असं नरम नरम येत ना, लगे बुरशी येईल त्यांना. मग त्यांना चार पाच ऊन दिले ना का मग. तर यांना पण घेतलं आता भरून, चिकटल्यांना सगळी अशी एकदम उकडायची आणि बनवायची. तुम्हाला दाखवेनच बनवल्यावर. किती होतं ना पुरे एकदम घामाघूम बाहेर असून झालो. तर आता जेवण बनवते, आता भाकरी वगैरे टाकून घेते.